कोणी देवाय पाहिलं. एवढ्या जाऊला मात्र त्या वेळेला.
जसं काय शेजारणीच्या वाड्याला मांजर निघून गेले, दह्या दुधाचे रांजणामध्ये होता त्या जाग्याला.
जसं मात्र त्या वेळा तोंड लाल होतं घालायला, नासाडूच लाल होतं करायला, एवढंच पाहिलं शेजारणीच्या बाईनं त्या वेळेला राग आला जीवाला शेजारणीला आणि रागाच्या भरात मात्र त्या वेळेला.
जसं मांजर उचकलले, निघून आली होती आडव्या उभ्या गलीला, गलीमध्ये येऊन मात्र त्या जाग्याला.
वाईट वंगाळ शिवा बिव देवा शिवा बिव शिवा लागली देवा. कोणी पाहिलं देवा ऐकलं वाया बहिणीनं.
जसं काय वाईट वांगाळ अचाळ वाचाळ शिव्या लागली द्यायला, ऐकू गेल्या होत्या कुणाला त्या जाग्याला.
एकवा बहिणीनं ऐकू घेतलं त्या वेळा, एकवा बहीण लागली विचार मनाचा करायला, हात लावली श्रीरामात्याला, देवघरच्या नाऱ्या मी राहतो या चिचणीसूर नगराला, कसं कुणाच्या नाही त्याच्या शिवाला आलो खायला. एवढं बोलल्यानंतर मात्र त्या जाग्याला.
आजपर्यंत कुणी माघारी सर म्हणलं नाही आम्हाला, पण आज मांजराच्या पायात माझ्या भणमायेवाला वाईट वांगाळ शिव्या लागल्या तर बसायला, तळपायाची आगी गेली मस्तकाला, रागा.